नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी, वाशिम. आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये वत्सगुल्म भूजल पुनर्भरण स्पर्धा चालू आहे. म्हणजे आपल्या आज प्रत्येकाची कॉम्पिटिशन चालू आहे विहिरीतलं पाणी उपसण्यासाठी, परंतु विहिरीमध्ये पाणी भरण्यासाठी किंवा भूगर्भामध्ये पाणी भरण्यासाठी फारसं कोणी लक्ष देत नाही. परंतु वाशिम जिल्ह्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी यांच्या नेतृत्वात ही वत्सगुल्म भूजल पुनर्भरण स्पर्धा राबवण्यात येत आहे आणि या स्पर्धेमध्ये वाशिम जिल्ह्यातील शंभर टक्के गावांनी सहभाग केला. म्हणजे असं एक गाव पण सुटलं नाही की ज्या ठिकाणी पुनर्भरणाचं काम केलं नाही. या पुनर्भरणामध्ये दोन उपचार आपण गावांना दिले होते करण्यासाठी आणि त्याची आपण गावागावांमध्ये स्पर्धा पण लावली होती. एक उपचार होता जलतारा, ज्याला मनरेगा अंतर्गत ग्रँट पण उपलब्ध आहे, ज्यामध्ये आपण काय करायचो की पाच बाय पाच फुटाचा खड्डा करायचो, जो सहा फूट खोल असायचा, मुरमापर्यंत जाणं आवश्यक होता आणि मग त्यामध्ये आपण दगड भरायचो.
बरोबर.
तर मनरेगा अंतर्गत त्याला चार हजार सहाशे रुपयाचा मजुरी सुद्धा त्यामधून मिळते. आणि एक दुसरा उपचार होता, जो उपचार आम्ही ज्यांच्या शेतामध्ये आता उभं आहोत, श्री केशवरावजी भगत, त्यांचा मुलगा आहे अमर भगत, यांच्याकडून शिकलोय. म्हणजे यांनी यांच्या शेतामध्ये काय केलं तर हा खड्डा केलाय.
बरोबर.
म्हणजे ज्या ठिकाणी उताराची जमीन आहे, आता आपण बघू शकतो यांची विहीर खाली आहे तिथं, आणि या विहिरीच्या वर हे संपूर्ण तुमचं क्षेत आहे.
बरोबर बरोबर बरोबर. क्षेत्र आहे.
या संपूर्ण क्षेत्रामध्ये यांनी छोटे छोटे तुकडे पाडले आणि प्रत्येक तुकड्याच्या शेवटी उताराला असा हा खड्डा केलेला आहे. हा खड्डा जवळपास किती वर्ष झाले केलाय?
ते सात एक वर्ष झाली या या खड्ड्यात.
सात वर्ष या खड्ड्याला झाले. हा खड्डा सुरुवातीला लहान असेल, तो काय साईज होती त्याची?
लहान होता सर, लहान होता. अं, असा हे समजा सात फूट होता, सात आठ फूट, आणि असा हे होता आठ नऊ फूट.
हा हा
आता ते दोन फूट तिकडून वाढला, इकडून वाढला आणि ते खोली त्याची सहा फूट होती तर आता आठ फूट झाली.
इकडून,
म्हणजे त्याच्यातला ते काढू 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 असं झालं बा सर ते.
बरोबर, राईट. आता हा खड्डा उताराच्या दिशेनं असल्यामुळे आणि मुरमापर्यंत आहे. आता खोली तुमची आठ फूट झालेली आहे, तसा तुम्ही सहा फूट केला होता.
मुरुम हो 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 हो.
तर आपण हे सुद्धा स्ट्रक्चर वत्सगुल्म भूजल पुनर्भरण स्पर्धेमध्ये घेतलेलं आहे. आता या स्ट्रक्चरचं महत्व काय आहे आपण हे पण समजून घेऊ केशवराव भगत यांच्याकडून, की हे शेताच्या उताराला तर खड्डा आहे आणि या खड्ड्यामध्ये अनेक आता आपण मनरेगा अंतर्गत दगड भरतोय, परंतु दगड काढणं एकदा भरणं सोपं आहे पण काढणं अवघड आहे.
बरोबर. हो, पण काढणं काढणं आणि ते पुन्हा त्याला रिपीट करणं म्हणजे हे
रिपीट करणं हे आहे. म्हणजे आपण या खड्ड्याचा उद्देश आहे की जमिनीमध्ये पाणी मुरणे, जे वर काळ्या जमिनीवर मुरत नाही, मुरमापर्यंत आपण नेतोय आणि म्हणून आपण इथं दगड भरले.
बरोबर
पण एक होऊ शकतं की एक वर्षात नाही, दोन वर्षात नाही, तीन वर्षात नाही गाळ जाणार आणि एकदा जर गाळ गेला तर ते खड्डा साफ करणं आवश्यक आहे.
बरोबर.
तर यांनी असा उपाय शोधून काढलेला आहे, ज्याला आपण वत्सगुल्म कंपो रिचार्ज पीट म्हणून सुद्धा स्पर्धेमध्ये नाव दिलेलं आहे, किंवा तुम्ही म्हणता याला अमृतकुंड.
हो
तर हा नाव काही जरी दिलं तर या खड्ड्यामध्ये यांनी काय केलं तर इथं शेतामध्ये जे काय वेस्टेज मटेरियल होतं आता आपल्याला दिसते खड्ड्यामध्ये भरलंय.
भरलेलं आहे.
आता हे कशाचं मटेरियल आहे तुम्ही टाकलेलं?
ये या शेतामध्ये वाटाणा होता, तर ते ते वाटाणा याच्यातून आपण बरोबर जमा केला आणि याच्यातून आणून भरला.
बर, राईट. म्हणजे आता आपल्या शेतामध्ये सुद्धा कोणाच्या सोयाबीनचं कुटार राहू शकतं, तुरीचं कुटार राहू शकतं, पाला पाचोळा राहू शकते, तण राहू शकतं.
अनेक अनेक आहे. हा. हो.
आणि जसं तुम्ही आता भाजीपाल्याचं वेस्टेज मटेरियल आहे हे, हा, बरोबर आहे, राईट.
बरोबर आहे. हे बघा, हे राहिलेलं आता हे खस खस आणून टाकला आपण, हे हे पण याच्यात येणार आहे.
म्हणजे शेताच्या कोपऱ्यात जिथं पाणी वाहून येतं तिथं जर आपण खड्डा केला मुरुमापर्यंत आणि असं जर वेस्टेज मटेरियल इथं टाकलं तर आता बघा याचे फायदे काय काय आहेत. तुम्हाला पहिला फायदा काय जाणवतोय, म्हणजे पाणी जे मुरतंय तर त्याचा परिणाम कसा जाणवतोय तुमच्या विहिरीला?
नाही, याच्यापासून काय सर की हे पाणी असं खडका लोक असल्याच्यानं काय की विहिरीपर्यंत ते पाझरत जाणारच आहे. आता इथून जवळच विहिरी आहे आता.
बर,
आता हे एक साईड आहे आणि त्या त्या उतारात एक ते दुसऱ्या साईड.
बरं.
तर याच्यामध्ये ना आपल्याला फायदा म्हणजे आता याचा फायदा तर लय आहे, त्यातून पाणी मुरते.
हा
आणि सर्वात महत्वाचं सर, जे जमिनीवर आपली जे सुपीक माती आहे, ही सुपीक माती मात्र याच्यातच येते.
हा, बरोबर आहे. म्हणजे पहिला फायदा आहे की तुमच्या विहिरीला याचा चांगला फायदा होतो.
हो हो
आपण जसं म्हणतो की जलतारा करा त्याचा फायदा होतो, हे सुद्धा तसंच आहे.
हो, जलताराही चांगला आहे सर.
याचा सुद्धा जलतारा पाणी मुरतंय आणि विहिरीला जातं. परंतु या ठिकाणी यांनी आता काय टाकलं की दगड अनेक ठिकाणी उपलब्ध नाहीत, म्हणजे कोणी टाकतो म्हटलं तरी नाही.
नाही. हो.
आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी आता या वत्सगुल्म भूजल पुनर्भरण स्पर्धेअंतर्गत असे खड्डे आपल्या शेतामध्ये केलेले आहेत.
गेलेलं आहे.
आणि आता वेळेअभावी पाऊस आला, दगड भरायला नसतील तर आपण केशवराव भाऊ यांनी जे इथं प्रयोग केलाय तो आपल्या शेतामध्ये आपण करू शकता.
हो.
आपल्या इथं जो काय पालो पाचोळा असेल, धुऱ्यानं सुद्धा आता वेस्टेज आहे, काही कापू शकता शेतामधला आहे, तर आपण जर असं टाकलं तर ते सांगतात की पाणी मुरण्याला याला काही प्रॉब्लेम नाही.
हो हो हो. काहीच नाही, काहीच.
जसं दगडात पाणी मुरणार होतं, इथं सुद्धा पाणी इथं मुरतं.
तसंच हे या- याच्यात मुरणार सर,
आता आपण पाहतो यांनी भरलंय पाणी याच्यामध्ये मुरणार आहे. परंतु इथं दुसरी गोष्ट हे अशी होते की जेव्हा शेतातला गाळ येतोय तो गाळ सुद्धा याच्यामध्ये येतो.
याच्यावर येते.
आणि इकडे तुम्ही आता बराबर इथं फिल्टर होतं, म्हणजे पाणी मुरतंय, इथं गाळ अटकणार आणि जास्तीचं पाणी झालं तर इकडे येणार.
हो हो.
म्हणजे जे पाणी जाणार आहे ते गाळ विरहित असेल, गाळ इथं अडकला, राईट.
विहीर आहे. इथंच अडकते.
आणि मग याचं कंपोस्ट तयार होत असेल.
हो, हे चांगलं असं मलईसारखं असं म्हणजे आपण काय म्हणावं त्याले शिऱ्यासारखं याच्यातलं असं नरमगार असं होते ते.
बर
वर मातीचा लेअर येते ना सर ते.
बर,
आणि ती या हे पोकळी असल्याच्यानं काय ते पाणी अंदर अंदर ते चाललं जाते.
बरोबर आहे.
हे
आता तुमचा हा जो खड्डा मोठा आहे, म्हणजे आम्ही वत्सगुल्म कंपो रिचार्जमेंट मध्ये खड्डा लहान सांगितला आणि प्रति एकराला एक सांगितला, तुमचा आता मोठा झाला दरवर्षी वाढत असल्यामुळे याच्यामध्ये तुम्हाला किती कंपोस्ट मिळतं किंवा किती खत मिळतं?
हो. हो, हो, वाढत चाललं. एका वर्षाला चार ट्राली, तीन ट्राली, मात्र माग आताच्या मागच्या गेलेल्या सीझनला चार ट्राली निघालं सर.
बर.
मात्र त्याच्यामध्ये माती आणि आपली सुपीक माती अशी मलईदार माती आणि हे खालचा लेअरचा ह्या असा मिश्र
आणि या हा बरोबर आहे. म्हणजे या खड्ड्यामध्ये आधी तर कचरा आहे म्हणजे, आणि शेतामधला जो येतोय तर ते पण शेणखतच येतं, कारण प्युअर माती येते ती शेणखतासारखीच असते, किंवा काही पाला पाचोळा येतो तो सुद्धा असतोय.
शेणखत. हो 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 त्याच्यातलं हे वाहून येणार, याच्यातच येणार.
आणि इथं तुम्ही सांगताय मलाईदार किंवा पेढ्यासारखं सुंदर खत पण मिळतंय आणि तुम्हाला मागच्या वर्षी चार ट्रॉल्या पण मिळाल्या.
हो हो हो. चार ट्रॉल्या निघाल्या.
या खताला जर बाजारात विकतो म्हटलं असतं तर काय भाव आला असता?
आपण असं म्हणू की तीन हजार रुपये ट्रॉली आपण म्हणू.
तीन हजार, म्हणजे बारा हजाराचं खत पण तुम्हाला इथं मिळालं, पाणी पण मुरण्याचं काम होतंय.
हो हो
आणि हे खत मिळाल्यामुळे इथं एक गोष्ट होत आहे की जर खत इथं असेल तर जसं तुम्ही खड्डा मोठा केला तर प्रत्येक शेतकरी हा खड्डा मोठा करणार, म्हणजे खत आहे तर त्याला साफ करणार, शेतामध्ये टाकणार, जसं उखंड्यामधलं हे करतोय, म्हणजे याचं मेंटेनन्स ऑटोमॅटिक होऊन राहिलं.
हो. वर्षाच्या वर्ष. हो हो हो. आता असं जलताऱ्यामध्ये जर लोकांनी उपसलं जर साल तर चांगलं राहील, नाही तर एक वर्ष मात्र एवढा त्याचा रिझल्ट चांगला मिळेल, मात्र पुढे भविष्यामध्ये ते काय कॉम्पॅक्ट होते.
बरोबर, राईट राईट. म्हणजे आता आपण आपल्याला आपल्या लक्षात घ्यायचं आहे, आपल्या शेतामध्ये आपण जलतारा केलाय, त्यामध्ये दगड भरले, मनरेगा अंतर्गत आपण लाभ पण घेतला असेल, परंतु हे सगळं केल्यानंतर केशवराव भाऊ जसं सांगतात की त्यामध्ये पाणी मुरेल, चांगलं मुरणार, परंतु त्याचं मेंटेनन्स करणं आवश्यक आहे.
बरोबर आहे, चांगलं आहे.
आणि आपण जर दगड उचलत नसेल किंवा आता काही जणांना शक्य नाही आहे आणि पाला पाचोळा असेल तर मी विनंती करेल हा सुद्धा प्रयोग त्या ठिकाणी करा.
बरोबर.
म्हणजे तुम्हाला पाणी मुरण्यासोबतच उत्कृष्ट क्वालिटीचं खत सुद्धा तुमच्या शेताला मिळेल. आता आपण वत्सगुल्म कंपो रिचार्ज पीठ जो वत्सगुल्म भूजल पुनर्भरण स्पर्धेअंतर्गत आपण घेतलेला आहे, तर त्याची साईज आपण काय ठेवली होती की चार फूट रुंदी करा, खोली मुरमापर्यंत न्या, चार फूट न्या, सहा फूट न्या, मुरमापर्यंत न्या, जास्त खोल न करता, आणि लांबी सात आठ दूर दहा फूट ठेवा, म्हणजे ते एक, आणि ती धुऱ्याच्या लांबीच्या दिशेनं, जसं आता तुम्ही हा घेतलाय, म्हणजे शेतकऱ्याची एक्स्ट्रा जमीन खराब होणार नाही.
हो बरोबर आहे. हो हो हो. नाही
आता असं घेतल्यानंतर तो सुद्धा छोटा खड्डा, जे आता मी साईज सांगितली त्यामध्ये सुद्धा एक ट्रॉली खत निघू शकतं, म्हणजे तुमचा मोठा आहे, म्हणजे बरोबर आहे, राईट.
एक ट्रॉली निघते, सहज निघते, माती आणि पालापाचोळा असं मिळून एक ट्रॉली कुठं गेलीच नाही.
म्हणजे एक ट्रॉली जर खत निघालं तर तो छोटा खड्डा सुद्धा त्याला तीन हजार रुपये वर्षाची देऊन राहिला, तीन हजार रुपये झाले तर मेंटेनन्स त्याचा होणार, अन्यथा
बरोबर आहे, बरोबर आहे. खूप हो खूप चांगलं सर. हो, आणि तो आवडीनं सर ते करल आवडीनं की बा मला त्याच्यापासून मिळून राहिलं, पाणी मिळून राहिलं.
राईट राईट. खताची किंमत सगळ्या शेतकऱ्यांना माहित आहे, शेणखताची माहिती आहे, बाकी फक्त आता मिळत नाही म्हणून प्रॉब्लेम होता.
हो.
परंतु आता हा दुहेरी फायदा देणारा हा खड्डा आहे. जमिनीत पाणी मुरवण्यासोबतच आपल्याला उत्कृष्ट क्वालिटीचं कंपोस्ट खत सुद्धा यामधून मिळणार आहे. आता किंवा काही लोकांचं असं म्हणणं होतं की हे जे आपण असं करतोय, उताराच्या दिशेनं आपण पाणी मुरवतो, इथं कंपोस्ट करतो, तर याच्या विहिरीतल्या पाण्याच्या क्वालिटीवर काही वेगळे परिणाम होतात का? तर आम्ही काय केलं की केशवराव आता तुम्ही सात वर्षापासून करताय आणि यांची खाली असलेली विहीर, आम्ही यांच्या विहिरीचा पाण्याचा नमुना सुद्धा घेतलाय आणि शासकीय लॅबोरेटरीला तो तपासायला सुद्धा पाठवला.
आणि ते तपासल्यानंतर असं त्याच्यामध्ये आढळलं की काहीही त्याच्यामध्ये असं आपल्याला धोकादायक कोणतेही घटक त्यामध्ये आढळले नाही.
चला चला सर.
म्हणजे हे जे आपण रिचार्ज पीट आपण करू आलोय पाणी मुरवण्यासोबत उत्कृष्ट खत आपल्याला मिळण्यासाठी, तर त्याचा पाण्यावर सुद्धा काही दुष्परिणाम होत नाही हे आम्हाला इथं जाणून आलंय. आपण सुद्धा आपल्या शेतामध्ये हे प्रयोग करून बघा. आणि असं जर प्रत्येक शेतकऱ्यांनी केलं, प्रत्येक शेतात झालं, वावरातलं पाणी आता तुमचं दिसते की कुठंच पाणी अजून वाहलं नाही, म्हणजे काही शेतकऱ्यांच्या शेतातून पाणी जरासं वाहलं, तुमच्या शेतातलं याच्या बाहेर अजून गेलं नाही, जे आलं ते इथंच राहिलं, तिथलं तिथं राहिलं, वरचं वर राहिलं.
नाही.
असं जर प्रत्येक शेतकऱ्यांना त्याच्या शेतातलं पाणी त्याच्या शेतात मुरवलं तर काय होईल?
अतिउत्तम राहील सर. आमचं कसं आहे सर, आम्ही ते तिकडेच ब- बघा, मला शेतकऱ्यांना एकच म्हणायचं आहे की पाऊस हा कोणाला ऐकत नाही. म्हणजे कोणा एवढा पाऊस येत असतो की पाऊस हा धुई धान करून जातो, जमीन खरडून येतो.
बरं. बरं. बरं.
फक्त त्याला एकच करू आपण की त्याला कुठंतरी आपल्याला त्याचा प्रवाह हा कमी करता येते का, एवढं मला आवडतं. मग प्रवाह कमी झाला तर मग तुमची माती कमी वाहून जाईल असं.
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे पाण्याचा स्पीड वाढला तर ते माती घेऊन जाणं कमी करतंय आणि हे तुम्ही या खड्ड्यामुळे इथं स्पीड कमी झाला, माती इथंच थांबून राहिली.
बरोबर. माती थांबली. नाही, मागही तुम्ही काय करा, सर्व शेतकऱ्यांना मला एक म्हणायचं आहे की तुम्ही कुठलंही पीक असो, याला बेडची हे द्या, थोडीशी जोड द्या.
बरोबर आहे.
पाणी एवढं मोठं तुम्हाला अटपणार नाही.
राईट.
समजा शंभर दोनशे मिलीमीटर पाऊस झाला तर सर्व जलमय होऊन जाते.
बरोबर आहे.
फक्त त्याला आपल्याला मातीचा थांबवण्यासाठी आणि प्रवाह त्याचा कमी करण्यासाठी आपल्याला असं बेड सिस्टीम असेल, हे मल्चिंग सिस्टीम असेल, हे असं जर केलं तर जरासं आपल्याला तेवढा फायदा होतो.
बरोबर आहे. बरोबर आहे. म्हणजे आपण पाहतोय केशवराव भाऊ, त्यांचा मुलगा आपल्याजवळ अमर सुद्धा आहे आणि हे संपूर्ण माळरान आहे.
माड राहणार.
माळरानामध्ये यांनी विहीर खोदली, विहिरीला पाहिजे तसं पाणी नव्हतं, परंतु मागच्या कित्येक वर्षापासून यांनी जलसंधारणाचं काम केलंय, वर शेततळे घेतलं, जिथलं पाणी तिथं मुरवतात आणि आज हक्काचं वर्षभर तुम्हाला जेवढं आवश्यक आहे किंवा त्या पाण्यानुसार तुम्ही इथं पीक घेता.
हो का?
म्हणजे आता सुद्धा आपल्याला दिसते की आपण इतर शेतकऱ्यांचे शेतं काळे आहे, पण तुमच्या शेतात एक दुसरं पीक लागलंय, जेवढं पाणी आहे त्या भरवशावर आणि तुम्ही ठिबक लावून हे केलं.
हो, लागला. ते- ते- हो, शेत शेततळे शेतकरीच्या शेततळे
आपण हे पाहू शकतो इथं वत्सगुल्म कंपो रिचार्ज पीठ आहे आणि यांनी जी विहिरीला सध्या पाणी उपलब्ध आहे त्याच भरवशावर, जसं त्यांनी सांगितलं इथं आता टोमॅटो लावलेला आहे. आपण बघू शकतो की जसा हा प्रयोग आपण ब-, पहिला बघितला यांनी की शेतातलं पाणी शेतामध्ये अडवलंय, कंपोस्ट खत पण करतायत, परंतु इतर सुद्धा शेतीतल्या आधुनिक गोष्टी या ठिकाणी करतायत. जसा, अ, पोकरा अंतर्गत म्हणजे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प जो आहे त्या अंतर्गत सांगतात की शून्य मशागत करा किंवा शक्य तेवढी जमिनीची कमी मशागत करा, तिला ढवळाढवळ हालू नका.
कमी मशागत.
आणि तुम्ही तो पण प्रयोग इथं केला.
हो.
इथं बेडवर आता सध्या तुमचं टोमॅटो आहे, परंतु या टोमॅटोच्या आधी या बेडवर किती पिकं झाले?
हो. दोन पिकं झाले.
दोन पिकं अगोदर.
बर, पहिलं कोणतं पीक झालं?
शिमला मिरची.
शिमला मिरची. ती कधी लावली होती?
ती जून मध्ये.
मागच्या वर्षी.
मागच्या वर्षी.
म्हणजे हे बेड मागच्या वर्षी जून मध्ये पाडले,
जून मध्ये.
हो हो.
त्यावर शिमला मिर्च लावली तुम्ही, मल्चिंग पण त्या ठिकाणी केलंय.
हो.
हो.
आणि शिमला मिर्च नंतर दुसरं कोणतं पीक घेतलं त्यावर?
वाटाणा वाटाणा आहे.
वाटाणा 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 वाटाणा
वाटाणा. तो कधी लावला होता?
तो लावला होता सप्टेंबर.
सप्टेंबर मध्ये वाटाणा घेतलाय, म्हणजे दुसरं पीक झालंय.
हो.
आता तुमचं दुसरं वर्ष सुरू झालं.
दुसरं वर्ष.
दुसऱ्या वर्षामध्ये बेड तुम्ही तसेच ठेवले,
हो.
तसेच ठेवलं.
मल्चिंग तशीच ठेवली आणि आता तुम्ही इथं टोमॅटो लावलेला आहे.
टोमॅटो लावला टोमॅटो.
ही कोणती व्हेरायटी आहे?
ते आर्यमान आहे.
आर्यमान सेमिनेची.
सेमिनिसचे आर्यमान.
याला कोणत्या प्रकारचे टोमॅटो येतात? म्हणजे गोलवाले का लांबोळे?
कॅप्सूल कॅप्सूल लांबवाले लांबवाले.
कॅप्सूलवाले. बरं, हे कोणत्या मार्केटला चालतात?
हे आपल्या लोकल मार्केटला वाशिम, मंगरुळपीर.
बरं, आणि याला आता लावण्याचं कारण काय हे टोमॅटोचं?
हो. टोमॅटोचं थोडंसं मार्केटमध्ये अर्ली थोडं सुरू होते, त्याच्यानं थोडं भावाची शक्यता भेटण्याची शक्यता राहते.
बरोबर आहे.
हो.
आता बरेच शेतकरी असं म्हणतात की आम्ही जमिनीची जेव्हा मशागत करतोय तर ती जमीन भुसभुशीत झाली पाहिजे म्हणून करावं लागते.
हो. हो हो. हो.
आता तुम्ही एकच एक पीक, तिसरं पीक इथं चालू आहे,
हो हो तिसरं पीक आहे.
हो,
मग हे जमीन तर एकदा बनवली, मग हे भुसभुशीत आहे का?
हो. भुसभुशीतच आहे एकदम.
बर,
भुसभुशीतच आहे.
म्हणजे लोक जे लॉजिकली विचार करतात तर तो विचार वेगळा आहे की बा हे लोक फक्त एकच सोयाबीन घेतात, त्यानंतर काही वावरात काही बाकी करत नाही, दुसऱ्या वर्षी परत नांगरतात, तिसऱ्या वर्षी अजून सोयाबीन घेतात, परत नांगरतात.
हो हो. वेगळा आहे. हो. हो. परत नाही. हो हो.
आता तुमचे तिसरं पीक एकाच ठिकाणी चालू आहे आणि तुमची कोणती जमिनीला ढवळाढवळ न करता तुम्ही या ठिकाणी देताय आणि तुमचं म्हणणं आहे जमीन तुमची भुसभुशीत पण आहे.
तिसरं पीक आहे. ढवळा. भुसभुशीत आहे.
म्हणजे तुमचा तर या याच्यावरचा खर्च खूप वाचला मग.
हो, वाचणार वाचणारच.
म्हणजे जर नांगरणी करतो म्हटलं तर त्याचा खर्च आहे, वखरणी करतो म्हटलं तर त्याचा खर्च.
हो. हो.
आता या क्षेत्रात तो जो खर्च आहे तो तुमचा कमी झाला.
हो. कमी झाला.
कमी झाला, कमी.
म्हणजे त्यातल्या त्यात आपल्याला आता तुम्ही जसं मगा म्हटलंय की आज शेतकऱ्याचं कठीण काम आहे, म्हणजे निसर्ग खातोय, मार्केट
हो, कठीण झाला.
हो,
भाव नाही, भाव नाही, उत्पादन
भाव पण मिळत नाही, उत्पादन
उत्पन्न कमी
खर्च जास्त.
उत्पादन पण काही ठिकाणी सोयाबीनचं कमी येत आहे.
कमी आहे.
आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये आता आपल्या हातात तर काही गोष्टी नाहीत, पण जी आपल्या हातात आहे उत्पादन कमी, खर्च खर्च कमी करण्याची उत्पादन, ते
काहीच.
हो, असं काही हो, हो.
मात्र तुम्ही इथं करताय आणि त्यामुळे त्यातल्या त्यात ते तुम्हाला परवडतं पण.
असं नाही, जिथं तुम्हाला करता येते. आता बघा, आपण हे इथे आले रोटावेटरनं वगैरे, आता पुढला जे शिमल्याचा प्लॉट आहे तो तयार केला रोटावेटर, म्हणजे अशा हलक्या वाया, असे एवढ्या डीप
हा, बरं, बरोबर आहे. हा, म्हणजे आवश्यक म्हणजे मशागत कमी करा याचा अर्थ काय, म्हणजे आवश्यकता नसताना मशागत करू नका.
बरोबर.
पण लय डीप नका करू.
हा, लय डीप. आता सोयाबीनच पेरायचं आहे, शास्त्र सांगतंय की तीन ते पाच सेंटीमीटरवर पेरा.
हो.
हो,
मग आता तीन ते पाच सेंटीमीटर सोयाबीन पेरायचं आहे, बाकी दुसरं काही करायचं नाही, मग त्या जमिनीत हातभर नांगरून काही फायदाच नाही.
काय काय फायदा नाही.
तुम्हाला आता इथं बेड तयार करायचे होते तर त्याला थोडीशी
हम्म, हम्म.
माती पाहिजे.
माती पाहिजे, तर मग तुम्ही ते करा.
हो. बरोबर.
आता तुम्ही एकदा इथं बेड केला तर हे मात्र बेड तुम्ही दोन तीन तिसऱ्या पिकाला वापरून राहिले.
हो.
मागच्या वर्षाचा मागच्या वर्षाचे वेळ.
हो.
बरोबर आहे.
त्याच्यावर आपण पहिले घेतला शिमला.
हा.
शिमला निसर्गाच्या ह्याच्यावर नाही जमला की लगेच शिमला काढला आपण आणि वाटाणा घेतला. वाटाणा खूप चांगला राहिला होता, चांगला भाव भेटला आणि मालही जास्त निघाला.
बरोबर. बरोबर. हा मे महिना एंड, विहिरीचं पाणी किती क्षेत्राला पुरतं?
हो.
आता किती क्षेत्रावर तुमचं आता ठिबकनं हे लागवड केलेली आहे भाजीपाला?
सर तसं नाही, एक माझं आहे का तुम्ही परिसरामध्ये काय झालं की प्रत्येक शेतकऱ्याला आशा आहे, हे महत्वाचा प्रश्न आहे.
हा. हा.
आणि प्रत्येक शेतामध्ये विहीर झाली.
हो.
आता त्या विहिरीमध्ये काय आहे, लोकांच्या नाही पुनर्भरण नाही, कुठं कसंच नाही, काहीच नाही सर.
नाही. हा.
मग मी कितीही जरी एकट्यानं माझ्या केशव भगत सारख्यानं एकट्यानं काही केलं असेल तरी मला शेवटी याच्या बरोबरीला जावं लागणार आहे.
हा.
म्हणजे शेजारीच ओढून घेतात.
बरोबर आहे. बरोबर आहे.
सगळ्यांना जर असं मुरव मारव पाणी कुठं सापडलं तिथं जर अडवलं तरच टिकेल सर, असं मला म्हणा.
राईट. राईट राईट. म्हणजे तुमचं म्हणणं आहे आता तुम्ही जो हा इथं पीठ केलाय पाणी मुरवण्यासाठी, एकट्यानं करून फायदा नाही.
हो, मी एकट्यानं करून काय आहे,
आपल्या गावातल्या संपूर्ण शेतकऱ्यांनी जर ही गोष्ट केली आणि प्रत्येक शेतातलं पाणी जर त्या ठिकाणी मुरलं तर मात्र सगळ्यांच्याच विहिरीला फायदा होईल.
बरोबर आहे, बरोबर. पाणी जलतारा सगळ्यांना केला थोडा एका एकरात एक तर मी तर म्हणतो ना हे दुष्काळ मिटेल.
सगळ्या. बरोबर आहे.
आता हे जिथं समजा बा खडक नाही लागत अशा जागेवर जर हे असे आपले हे जे चार पीठ केले हे तर नक्कीच त्याचा फायदा होईल असं म्हणाला म्हणायचं.
हो हो. बरोबर आहे. राईट राईट. म्हणजे आपण यांच्या शेतामध्ये बघू शकतोय कशी ही छोटी बांधी आहे. या बांधीमध्ये या उताराच्या दिशेनं हा इथं यांनी पीठ तयार केलेला आहे आणि ज्यामध्ये दगड न भरता ते संपूर्ण याच्यामध्ये काळी कचरा, शेतामध्ये जे काय वेस्टेज मटेरियल आहे ते टाकलेलं आहे. आणि आता मस्तपैकी या शेतामधलं जे पाणी येणार पहिले इथं मुरणार, या मुरमापर्यंत आहे हा गाळ सुद्धा याच्यामध्ये राहणार
ते पूर्ण खड्ड्यामध्ये इथं मुरणार. हो हो हो.
गाळ त्याच्यावर
है ना. आणि एक्स्ट्रा पाणी झालं तरच ते बाहेर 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 पडेल आणि मात्र सीझनच्या शेवटी उत्कृष्ट क्वालिटीचं
तर ओव्हरफ्लो होणार, बाहेर पडेल. हो, शेणखत मिळेल.
चांगलं सुंदर प्युअर प्युअर शेण
संपू खत सुद्धा मिळणार. आणि खत जर मिळत असेल तर याचं मेंटेनन्स ऑटोमॅटिक होतं,
ऑटोमॅटिक
ते आपल्याला उपसाच लागतो ना मग.
म्हणजे उपसाच लागते. म्हणजे हा खड्डा पाहताना सुद्धा सुंदर वाटतो, म्हणजे
हो,
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
करमत. एक शेतामधलं चांगलं स्ट्रक्चर आहे.
हो.
आपल्या सुद्धा प्रत्येकाच्या शेतात मी म्हणतो अशा प्रकारे एक खड्डा असला पाहिजे उताराच्या दिशेला, आणि ज्याच्यामध्ये तुमच्या शेतात जे काय मटेरियल असेल वेस्टेज काय मी म्हणेल असे, आता हे पहिलं वर्ष आहे आणि
काही असेल ना सर, खलकट असो असो
काळी कचरा टाकला तरी,
कदाचित तुमचं बाकीचं काही नसेल तर धुऱ्यातनं खूप सारा आहे, काळ्या काही टाका,
काळी कचरा टाकला तरी काही टाका,
काही
भलाही कुजणार नाही पहिल्या वर्षी, पण जेवढं कुजलं तेवढं हे करा, बाकीचं दुसऱ्या वर्षी परत टाका.
कोणता टाका काही.
त्याच्यासोबत गाळ अळालेला ती सुद्धा
गाळ आला
हो.
भरपूर होतं.
त्या गाळानं काय होते वाळके सर, ते लवकर असं ते प्रेस होते, त्याच्यावर असं हे लेअर बसतो मातीचा आणि ते पाणी खाली खाली जाते, ते वर माती राहते, त्यानं लवकर कुजते ते.
हा, बरोबर आहे. राईट राईट राईट.
आणि सुंदर म्हणजे पाणी जाण्यासाठी ते एकदम पोकळ्या आहेत.
असं आता
जसं दगडाचं काम होत होतं तसं हा कचरा पण काम करतोय.
तसंच कचरा कचरा कुठला कचरा असो काम
कुचरा. मला अजून असं जाणवलं की काही शेतकरी म्हणत होते की दगड जेव्हा भरतो आणि जेव्हा त्याला मेंटेनन्स करायचं तर मजूर कामावर येत नाही.
हा, बरोबर आहे. <laughs> मजुराची समस्या गंभीर आहे.
म्हणजे मजूर म्हणते की मी दुसरीकडे जातोय, याच्यात जर एखादा साप
हो हो
काय नसतं सर.
असला, इचुकाटा असला.
हो हो.
इथं काय आहे, इथं शेतकरी स्वतःच त्याचा याला बा तिथे लालच आहे.
हा. हा.
इथं दोन तीन ट्रॉले शेणखत निघते आणि वावरातल्या वावरात धरलं की जागेवर टाकायचं का
बरोबर. जागेवर म्हणजे इथं तर ट्रान्सपोर्टचा खर्च पण वाचू राहिला. म्हणजे त्याच्यामध्ये इचू काट्याचा
ट्रान्सपोर्ट दाखल
म्हणजे हो हो हो.
प्रॉब्लेम आहे जेव्हा साफ करतो तर, कारण पोकळ आहे, थंडावा आहे.
मोकळं असतात दोन हो.
इथं मात्र तू इचू काटा येणार नाही.
नाही नाही
काढायची शक्यताच नाही.
इथं मात्र उलट खत चांगला आहे, तुम्ही चांगल्या प्रकारे साफ करू शकता, मजूर पण येऊ शकताय
हो.
आहे की नाही?
आणि खूप छान हा प्रयोग आहे.
असं आहे बा सर.
म्हणजे मला तर असं दिसतं ना की हा तुम्ही सांगितलं की प्रत्येक शेतकऱ्याने हे केला तर सगळं शि- वावर, सगळा शिवार पाणीदार होईल, प्रत्येकाला पाणी मिळेल. मला दिसतंय त्या पाण्यासोबतच हे प्रत्येकानं केलं तर प्रत्येकाच्या शेताला जर एवढं कंपोस्ट भेटायला लागलं तर ती जमीन किती सुपीक होणार, म्हणजे त्याचं उत्पादन पण वाढेल. जे आज रासायनिक खतावरचा खर्च आहे तो सुद्धा त्याचा कमी होणार आहे. म्हणजे राष्ट्राची सुद्धा ही बचत आहे खूप मोठी.
असं आहे. ते आहे तिकडं.